अभिनेता अक्षय कुमारनं त्याचा बोरिवलीतला आलिशान फ्लॅट आता विकलेला आहे. चार कोटी पस्तीस लाखात हा फ्लॅट विकण्यात आला. बोरिवली ईस्टच्या स्काय सिटी बिल्डिंगमध्ये हा फ्लॅट आहे. हा फ्लॅट विकून अक्षयनं चौऱ्याऐंशी टक्के नफा कमावलाय.
महागड्या आणि अलिशान संपत्तीची कोट्यवधींच्या दरात खरेदी विक्री बॉलिवूड स्टारसाठी नवी गोष्ट नाही. नुकतंच बॉलिवूडचा खिलाडी अक्षय कुमारने त्याचं बोरिवली इथलं अपार्टमेंट कोट्यवधीला विकल्याची माहिती आहे. अक्षय कुमारने जानेवारीत एक मोठा व्यवहार केल्यानंतर त्याने आता पुन्हा मार्च महिन्यात बड्या प्रॉपर्टीची विक्री केली आहे. इन्स्पेक्टर जनरल ऑफ रजिस्ट्रेशनच्या मालमत्ता नोंदणी कागदपत्रानुसार अक्षयने मुंबईतील बोरिवली पूर्व या ठिकाणी असणारे त्याचे अपार्टमेंट चार कोटी रुपयांपेक्षा अधिक किमतीला विकले आहे. हे अपार्टमेंट ओबेरॉय रियाल्टीने विकसित केलेल्या स्काय सिटी या लक्झरी प्रोजेक्ट अंतर्गत येते. अक्षयने नोव्हेंबर दोन हजार सतरामध्ये ही प्रॉपर्टी दोन कोटी सदतीस लाख रुपयांना खरेदी केली होती, तर आता त्याने चार कोटी पस्तीस लाख रुपयांना या घराची विक्री करत चांगलाच नफा कमवला आहे. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये या संपत्तीच्या किमतीत जवळपास चौऱ्याऐंशी टक्के वाढ झालेली पाहायला मिळते. एक हजार त्र्याहत्तर चौरस फूट कार्पेट एरिया असलेल्या या अपार्टमेंटमध्ये दोन कार पार्किंग स्पेस आहेत. या व्यवहारात सव्वीस लाख रुपये स्टॅम्प ड्युटी आणि तीस हजार रुपये नोंदणी शुल्क भरावे लागले. बोरिवली पूर्वचा भाग हा संजय गांधी राष्ट्रीय उद्यानासाठी ओळखला जातो आणि अशा महत्त्वाच्या भागातील अपार्टमेंट विकल्याने अक्षय कुमारने चांगलाच नफा कमवला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कल्पेश सावर्डेकरसह मी देवेंद्र कोलटकर, N D T V Marathi, Mumbai.